मृत्यू अटळ आहे, कीर्ती अमर असते, पण मृत्यूनंतरही अमरता मिळवणे म्हणजेच मरावे परी कीर्तिरूपी उरावे या समर्थ रामदासांच्या ओवीप्रमाणे मृत्यू हा अटळ आहे. ज्याचा जन्म झालेला आहे त्याचा मृत्यू हा निश्चित आहे, पण मृत्यूनंतरही आपलं नाव अमर राहील असे कार्य करण्याचा प्रयत्न फक्त मानवच करू शकतो. या जगामध्ये ज्यांनी ज्यांनी चांगली कामे केलेली आहेत, देशसेवा केलेली आहे, समाज आणि राष्ट्र यांच्या हितासाठी आपलं संपूर्ण आयुष्य समर्पित केलेलं आहे, अशा महान व्यक्तींची लोकस्मृती जपतात. त्यांची जयंती, पुण्यतिथी साजरी करून त्यांच्याबद्दलची आपल्या मनामध्ये असलेली अतीव श्रद्धा जागी करतात. या जगामध्ये असे खूप कमी लोक आहेत जे समाज आणि राष्ट्र यांच्या हितासाठी आपला स्वतःचा स्वार्थ बघत नाहीत. आणि यातीलच एक उत्तम उदाहरण, एक उत्तम व्यक्तिमत्व म्हणजेच अथक परिश्रम, पारदर्शी कारभार, योग्य नियोजन, काटकसर आणि मी या संस्थांचा मालक नसून केवळ एक विश्वस्त आहे ही भावना. या पंचसूत्रींच्या जोरावरती ज्यांनी त्यांच्या सहकारी संस्था आजच्या स्पर्धेच्या युगातही टिकवून ठेवल्या, असे शाश्वत विकासासाठी शाश्वत विकासाची दृष्टी असणारे शेतकऱ्यांचे कैवारी, खेळाडूंचा आधार, कागल तालुक्याच्या विकासाचे शिल्पकार म्हणजेच लोकराजा छत्रपती शाहू महाराज यांचे वंशज स्वर्गीय विक्रमसिंह घाटगे होय. नमस्कार, मी कुमारी सानिका वसंत लवटे, तालुका जत, जिल्हा सांगलीची स्पर्धक. आज तुमच्यासमोर विषय मांडतीये सहकारातील दीपस्तंभ स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे. सर्वप्रथम मला सहकारातील दीपस्तंभ स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे हा विषय मांडत असताना त्यांना सहकारातील दीपस्तंभ असं का म्हटलं जातं हा प्रश्न पडतो. तर दीपस्तंभ म्हणजे समुद्रामध्ये अडकलेल्या, प्रतिकूल परिस्थितीमध्ये भांबवलेल्या जहाजांना बंदरापर्यंत पोहोचवण्यासाठी जो मार्गदर्शन करतो त्यालाच दीपस्तंभ असं म्हटलं जातं. आणि अगदी याच दीपस्तंभाप्रमाणे अगदी सर्वसामान्यांपासून ते शेतकरी, गरीब, हुशार होतकरू विद्यार्थी, कुस्तीपटू, खेळाडू यांच्यापासून ते कारखान्यातील सभासद यांच्यापर्यंत सर्वांचं जीवन प्रज्वलित करण्याचं, त्यांना योग्य मार्गदर्शन करण्याचं काम या सहकाराच्या माध्यमातून स्वर्गीय राजांनी केलेलं आहे. मग त्यांनी या सहकाराची बीजे पेरण्यास केव्हा आणि कशी सुरुवात केली? तर मित्रांनो, एकोणीसशे सत्तेचाळीस साली कागल हा आजच्या इतका समृद्ध नव्हता. कागलमधील ऐंशी टक्के भाग हा ग्रामीण आणि कोरडवाहू स्वरूपाचा होता. संपूर्ण तालुक्यामध्ये पाण्याचा अभाव होता. दारिद्र्य, निरक्षरता, बेरोजगारी, गरिबी, निर्जन शेती या सर्वांनी जखडलेला होता. आणि याच कालखंडामध्ये एक महत्त्वाची घटना घडली, ज्या घटनेमुळे खऱ्या अर्थाने स्वर्गीय राजांनी सहकाराची बीजे पेरण्यास सुरुवात केली. आणि ती घटना म्हणजे याच कालखंडामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सहकार क्षेत्राची लाट पसरली आणि याच वेळी काळानुसार बदलण्याचा आणि संपूर्ण कागल तालुक्याचे रुपडे पालटण्याचा, कागल तालुक्याचा विकास करण्याचा ध्यास, स्वप्न एका निर्भीड तडफदार तरुणाने पाहिले. हा विकास केवळ कागल तालुक्यापुरताच मर्यादित नसून संपूर्ण समाजाचा सर्वांगीण विकास करण्याचा ध्यास एका निर्भीड तरुणाने घेतला आणि तो तरुण म्हणजेच अखंड ऊर्जा देणारे स्वर्गीय विक्रमसिंह घाटगे होय. स्वातंत्र्यपूर्व कालखंडामध्ये सामाजिक, आर्थिक आणि नैतिक विकासाची जबाबदारी ही स्वर्गीय राजाने घेतली. त्या काळात लोक एका तालुक्यामधून दुसऱ्या तालुक्यामध्ये ऊस तोडणीसाठी जायचे. त्याच तालुक्यामध्ये ऊस तोडणी व्हावी, त्याच तालुक्यामध्ये ऊस पिकावा, त्याच तालुक्यामध्ये बाजार निर्मिती व्हावी यासाठी त्यांनी महत्त्वाकांक्षी अशा छत्रपती शाहू सहकारी साखर कारखान्याच्या उभारण्याचा संकल्प केला. यासाठी त्यांनी आपला ऐनवेळी माळावरचा राहता शानदार बंगला देखील कारखान्याच्या ऑफिसच्या कामासाठी दिला. एवढंच नाही तर या तरुणाने ऐन तारुण्यामध्ये तब्बल एक नाही, दोन नाही तर छत्रपती शाहू सहकारी साखर कारखान्याच्या उभारणीसाठी सहा वर्षे पायाला भिंगरी बांधून संपूर्ण कागल तालुका पिंजून पिंजून काढला. यानंतर ते असेही म्हणाले की जोपर्यंत छत्रपती शाहू सहकारी साखर कारखान्यामधून साखर पडणार नाही तोपर्यंत मी माझा स्वतःचा साखरपुडा देखील करणार नाही, अशी त्यांनी प्रतिज्ञा घेतली. आणि जनतेसाठी, जनतेच्या कल्याणासाठी अशी प्रतिज्ञा घेणारा एकमेव राजा महाराष्ट्रामध्ये होऊन गेला. छत्रपती शाहू सहकारी साखर कारखान्याच्या उभारणीसाठी त्यांनी सर्व शेतकऱ्यांना एकत्रित केले, संपूर्ण जनतेला आपलं कुटुंब मानलं आणि सहकारी तत्वाच्या छत्रपती शाहू सहकारी साखर कारखान्याची उभारणी केली. अखेरीस त्यांचे स्वप्न सत्यात उतरवले. तीस नोव्हेंबर एकोणीसशे ऐंशी रोजी छत्रपती शाहू सहकारी साखर कारखान्याच्या गळीत हंगामाला सुरुवात झाली आणि म्हटल्याप्रमाणे चोवीस मे एकोणीसशे एक्क्याऐंशी रोजी माननीय राजे विक्रमसिंह घाटगे आणि माननीय सुहासिनी देवी म्हणजेच आम्हा सर्वांच्या लाडक्या आईसाहेब यांचा विवाह सोहळा संपन्न झाला. केवळ साखर कारखाना काढूनच ते शांत बसले नाहीत, तर आपल्या सभासदांसाठी त्यांनी अनेक योजना सुरू केल्या. शेतकऱ्यांसाठी शेतकरी मेळावे, परिसंवाद मेळावे, मार्गदर्शन मेळावे इत्यादींचे आयोजन केले. शेतकऱ्यांना प्रोत्साहन दिले. त्याचबरोबर ऊसतोड कामगारांसाठी राहण्याची, पिण्याची आणि विजेची सोय केली. हुशार, गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांसाठी त्यांनी शाळा उभ्या केल्या. त्यांना शिष्यवृत्त्या देखील सुरू केल्या, ज्याला लोकराजा छत्रपती शाहू महाराज यांचे नाव देऊन सन्मान केला. आणि याचंच एक जिवंत उदाहरण म्हणजे लोकराजा छत्रपती शाहू महाराज या शिष्यवृत्तीचा लाभ आज मी देखील घेत आहे. कारखान्याच्या परिसरामध्ये डिस्लरी आणि कोजन प्लांट लावून कारखान्याचा सुंदर परिसर फुलवून त्याला आधुनिक स्वरूपही स्वरूपही दिले. एवढेच नाही तर या तरुणाने सहकार क्षेत्रामध्ये इतके उल्लेखनीय काम केले होते की दोन हजार सोळा आणि दोन हजार सहा हा कालखंड वगळता कारखान्याच्या सर्व निवडणुका आजपर्यंत बिनविरोध पार पडलेल्या आहेत. याशिवाय छत्रपती शाहू सहकारी साखर कारखान्याची जनरल मीटिंगही शासकीय सेवेशिवाय पार पडते. यांसारख्या अनेक आदर्श गोष्टी त्यांनी सहकार क्षेत्रामध्ये केलेल्या उत्कृष्ट आणि आदर्श कामाची आज आपल्याला पोचपावती देतात. त्यांनी सहकार क्षेत्रामध्ये इतके उल्लेखनीय काम केले होते की त्यांनी महाराष्ट्र राज्याच्या साखर संघाचे अध्यक्षपद भूषवले. त्यांनी आयुष्यभर आपल्या सभासदांना केंद्रबिंदू मानून त्यांच्याचसाठी आपलं संपूर्ण आयुष्य समर्पित केले. म्हणूनच संपूर्ण जनतेने एकत्र येऊन त्यांना सहकाराचा महामेरू, सहकारातील दीपस्तंभ ही पदवी देऊन त्यांचा सह सन्मान केला. त्यांनी राज्य आणि राष्ट्र पात राष्ट्रीय पातळीवरती केलेला आदर्श आणि उत्कृष्ट कामगिरीबद्दल त्यांना एक नाही, दोन नाही, तर तब्बल साठ पुरस्कारांनी सन्मानित केलेलं आहे. आर्थिक व्यवस्थेमध्ये नऊ पुरस्कार मिळवणारा छत्रपती शाहू सहकारी साखर कारखाना आज मोठ्या दिमाखात कार्यरत आहे. ही संपूर्ण कागलवासियांसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे, खूप स्वाभिमानाची गोष्ट आहे असं मला वाटतं. अशा प्रकारे लोकराजा छत्रपती शाहू महाराज यांचे वंशज स्वर्गीय विक्रमसिंह घाटगे म्हणजेच सहकार क्षेत्रातील आदर्श नेतृत्व, महाराष्ट्र सहकारी साखर कारखानदारीतील स्वच्छ आणि पारदर्शी कारभाराची नवीन वाट निर्माण करणारे स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे यांनी आपलं संपूर्ण आयुष्य कागलवासियांसाठी समर्पित करून या जगाचा निरोप घेतला. यानंतर त्यांच्या विचारांचा आणि आचारांचा वसा आणि वारसा त्यांचे सुपुत्र, त्यांचे चिरंजीव माननीय आदरणीय समरजित सिंग घाटगे यशस्वीपणे सुरू ठेवत आहेत. एवढे बोलून मी माझ्या विचारांना या ठिकाणी विराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.